हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला म्हटलं आज फुल ब्लॉग आपल्या चॅनलवरती अपलोड झालाच पाहिजे, कारण बऱ्याच दिवस झालं मिनी ब्लॉगच रोज टाकते, फुल ब्लॉग काय अपलोडच करत नाही. आणि असं होतं की ज्या ताई माझे मिनी ब्लॉग बघते त्या फुल ब्लॉग बघत नाहीत आणि ज्या ताई फुल ब्लॉग बघते त्या मिनी ब्लॉग बघत नाही असं वाटते मला. तर चला म्हटलं त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो मी टॉप वेअर केलेला आहे ना, खरंच खूप छान आहे. मला तर वाटते तुम्ही घ्यावं, कारण एवढं छान एकदम प्युअर कॉटन आणि एवढा कम्फर्टेबल वाटतोय ना, घातल्यानंतर खरंच खूप छान वाटतोय. कापडसुद्धा मस्त आहे, त्याची लेंथसुद्धा खूप भरपूर अशी आहे. कारण कधी कधी काय होतं, कॉटनचे कपडे धुतल्यानंतर आकसतात, पण हा टॉप खरंच खूप छान आहे. हवं असेल तुम्हाला तर मी ह्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही तिथून घेऊ शकता. त्यानंतर हे सर्व घरातलं व्यवस्थित असं सर्व आवरलं आणि आज माझ्या आहे ना कचरा टाकायचंच लक्षात नजर राहून गेलं. दीड वाजलेले, कारण उद्या संडे आहे आणि उद्या काय कचरा गाडी येत नाही. पहिल्यांदा कचरा टाकून आले आणि नंतर मग कपडे धुवायला घेतले. थोडंसं एडिटिंगचं वगैरे काम होतं, त्यामुळे एवढं टाईम होतो. कधी कधी लवकर काम होतं, कधी कधी उशिरा होतं. एडिटिंग वगैरे करायची म्हटलं तर एक दीड तास जातोच आणि तेवढ्या वेळात आपलं सर्व घरातलं काम होतं. पण आता आपण ज्या क्षेत्रात काम करतो ते सुद्धा काम करणं गरजेचं आहे. मग मी काय करते, अगोदर जे काही घरातलं आहे स्वयंपाक पाणी, जे काही साफसफाई वगैरे ते करून घेते आणि नंतर मग एडिटिंग वगैरे करून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी मग कपडे धुवून घेते, कारण आता कपडे पण सुकतेत आणि आता ऊन पण चांगलं पडतं, त्यामुळे थोडेसे लेट कपडे धुतले तरी चालतात. तर आता इथं मी जे काही सुकले नव्हते ते कपडे मी सकाळी टाकलेले, आता ते चांगले सुकलेत, कारण ह्या खिडकीमध्ये आहे ना सकाळचं बारा एक वाजेपर्यंत खूप कडक असं ऊन असतं, त्यामुळे ते कपडे सुकून निघतात. आणि आता जे धुतलेले आहेत कपडे ते मी आता टाकून घेते सुकण्यासाठी तिथे ग्रिलमध्ये. आता एवढी काही मोठी जागा नाही, तरीसुद्धा कपडे व्यव व्यवस्थित रोजच्या रोज धुतले की आपलं मापात पडतात आणि कपडे पण सुकायला जागा मिळते सुकवाय सुकवायसाठी. तर आता इथं मी आवरत होते, कारण आता अन्वीला घ्यायला जायचं होतं. आता व्हॅन लावले, पण ती आहे ना डान्स क्लासला थांबते. आजचाच शेवटचा दिवस आहे, तर उद्यापासून मग बरं, कारण एवढं ऊन आहे आणि तिला नको म्हटलेलं डान्स क्लास, पण तिला खूप आवडते, म्हणून म्हटलं जाऊ द्या एक महिना, आता आज संपतोय महिना. तर इथं मी वॅसलीन लावत होते, बॉडी लोशन खरंच खूप छान आहे वॅसलीनचं. तुम्हाला जर हवं असेल तर मी लिंक ह्याचीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. खूप छान मॉइश्चरायझर आहे, मी चेहऱ्यालासुद्धा तेच लावते, हातांना वगैरे जास्त असं चिपचिप वगैरे होत नाही, ऑइली चेहरा अजिबात होत नाही. एकदा नक्की ट्राय करून बघा.
कारण मी ह्याच्या अगोदर जे मॉइश्चरायझर निव्याचं वगैरे वापरत होते ना, त्याची मा त्यांनी माझी स्किन वगैरे आहे ना डल व्हायची आणि घाम वगैरे खूप यायचा, पण ह्यानी अजिबात तसं काही होत नाही. तर मला छान वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगते. तर आता इथं मी पाणी वगैरे पिऊन घेते आणि आता अन्वीला घेऊन येते, कारण नाही म्हटलं तर दोन वाजलेत. आणि बाहेर जायचं म्हटलं ना आता मी स्कार्फ बांधते, कारण जेव्हा नवरात्रीमध्ये आहे ना तेव्हा मी अजिबात चेहऱ्याची काळजी घेतली नाही, तेव्हापासून चेहरा जरा खराब झालता. आता परत चांगला झाला आहे, पण उन्हात वगैरे जाताना असं स्कार्फ वगैरे बांधून जाते, कारण आपण जेव्हा सनस्क्रीन वगैरे लावल आणि ज्या डायरेक्ट आपण उन्हामध्ये गेलो ना चेहऱ्याला रिॲक्शन होते, त्यामुळे. आणि कधीतरी आपण बाहेर निघतो त्यामुळे चेहऱ्यावरती असे वांग वगैरे येतो, त्यामुळे चेहरा बांधून गेलेलंच बरं. तर चला आता मी चाललेले आहे, चालत जायचे, घेऊन आल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आता बघा हिला मी म्हटलं टोपी घाल, तर नको मम्मी, आणि एवढी धूळ उडते ना रस्त्याने, तर म्हणून तिला अशी ओढणी दिली ती डोक्यावरती, पण तिला पण ती पण नाही घ्यायची. तर चला आता घरी आम्ही पोहोचतोयच. तर त्यानंतर थोडा वेळ आराम वगैरे केला, कारण अन्वी डान्स क्लासवरून आली ना ती सुद्धा दमून जाते. आले की तिला आंघोळ वगैरे घालते, कारण खूप घाम येतोय आणि आता उन्हाळासुद्धा चालू झालाय. तर उन्हाळा चालू झाल्यासारखं ऊन पडते, त्यामुळे तिला आलं की मी आंघोळ वगैरे घालते, स फ्रेश करते. आणि मग नंतर थोडा वेळ आम्ही दोघी पण झोपलो. आणि अन्वीचं चाललेलं दोन दिवस झाले की मम्मी चल ना आता माझा बड्डे पण आले, आपण हा Piggy Bank फोडू. तिला आता ह्या पिगी बँकमध्ये जेवढे पैसे निघतील तेवढ्याची ती बड्डेसाठी शॉपिंग म्हणा, ड्रेस वगैरे किंवा केक. तिचं असं म्हणणं होतं की मी ह्याच ह्याच पैशाचं मम्मी घेणार आहे. आणि खरंच वाटलं पण नव्हतं एवढं पैसे निघतील. नाही म्हटलं तर तीन चार महिने झाले ती जमा करत होती. आणि तिला गेल्या वेळेस पण तिने असंच केलं, तर तेव्हा पण पैसे नाही म्हटलं तर सहा का सात हजार निघालेले, तेव्हा जरा जास्त दिवसाचे होते, पण ह्या वेळेस थोड्याच दिवसाचे तिने जमा केलते. आणि बड्डे अजून नाही म्हटलं ट्वेंटी ऑक्टोंबरला आहे, पण आतापासून तिची तयारी. तर चला म्हटलं तिला ड्रेस पण घ्यायला येईल, कारण काय होतं नंतर दिवाळीच्या गर्दीत ड्रेस नीट पण दाखवत नाहीत आणि व्यवस्थित म्हणजे आता आपण घेतले की नवीन नवीन फॅन्सी वगैरे असं ड्रेस आपल्याला भेटतील, म्हणून म्हटलं आज ड्रेस पण घ्यायला येतील. तर तिचं चाललेलं बडाबडा, मी म्हणत होते आणि मला पण एक ड्रेस घे तुझ्या पैशाचं, तर नाही बाबा मीच घेणार असं तसं. किती तिला हे बोललं तर गोड बोललं तर अजिबात ती म्हटली नाही की मम्मी तुला पण ड्रेस घेऊया. ती म्हणत होती मम्मी तुझ्याकडून खूप ड्रेस आहेत, मला तर माझा बड्डे आहे ना मलाच घेऊ दे, असं तसं चाललेलं. आणि बघा ना एवढ्या म्हणजे काय म्हणते थेंबे थेंबे तळे साचे, ती रोज असं दहा रुपये भेटेल असं म्हणजे वीस रुपये पन्नास रुपये पप्पाकडून घेऊन ती टाकायची. आणि नाही म्हटलं तर पाच हजार असे तिचे साठलेले.
हां,
नोटचे फटाके, नोट हे बघ, नोट सगळे झाले तर केक घेणार आणि आणि गिफ्ट आणि ड्रेस, म्हणजे म्हणजे गिफ्ट नाही, केक घेणार, फटाके घेणार आणि ड्रेस घेणार.
गिफ्ट कुणाला? मला देणार का एक ड्रेस घ्यायला पैसे?
नो.
<laughs> तर अन्वीचे बघा एवढे पैसे झालेत, आम्ही आता मोजून ठेवलेत आणि बऱ्यापैकी साठ साठवलेले तिने पैसे आहे ना. तर अन्वीला आता काय घ्यायचं, ड्रेस घ्यायचा आहे आज, कारण तिचा बड्डे आलाय, तर म्हटलं आजच घेऊन ठेवावं.
दिवाळीला आहे बर्थडे.
आणि दिवाळीच्या आदल्या दिवशी तिचा बड्डे आहे ट्वेंटी तारखेला, हो ना?
हो, ऑक्टोबर.
तर तेव्हा तिचा बड्डे म्हणून आम्ही आज हे फोडला सगळं. कुठे गेला ग तुझा टॉर्टॉयचं पोट फाडला आम्ही बिचाऱ्याचं. <laughs> तर अन्वी खूप खुश आहे आणि अन्वी मला तिच्यातर्फे एक ड्रेस घेणार आहे दिवाळीला. ओके अनु?
तुला नाही देणार मला.
आणि माझ्याकडून तर कधीच असं साठ साठव साठतच नाहीत पैसे. मला आहे ना थोडे साठले की मी काढत असते, पण तिने अजिबात काढले नव्हते. आणि तसेच मी म्हटलं ना एका दिवशी काढू, होय नाही मम्मी मला साठवायचे, माझा बड्डे आला की तेव्हा मी फोडीन. तर आता त्यानंतर मग संध्याकाळच्या टायमिंगला नऊ साडेनऊ झालत्या आणि मग इथं आम्ही ड्रेस बघण्यासाठी आलतो. आणि बघा आता दिवाळीच्या टायमिंगला गर्दी किती असते, आता अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे ड्रेस व्यवस्थित असे बघता आले, घेता आले. तर दोन ड्रेस घेतलेत, आता कुठले घेते घेतलेत हे मी एक बड्डे दिवशी दाखवेन किंवा पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवेन. खूप छान ड्रेस आहेत. आणि हे आहे ना रायकर नगरमध्ये शू फॅ फॅशन म्हणून शॉपचं नाव आहे. आणि खरंच लहान मुलांचे ड्रेस आहेत ना इथं एवढे छान भेटतात, बघितल्या बघितल्या तसं आवडतेत. आणि अन्वीला आहे ना आम्ही मला वाटते पहिल्या बड्डेपासून इथंच कपडे घेतोय, नाही म्हटलं तर पाच सहा वर्ष झाले इथंच घेतो. काय पण दिवाळी असो किंवा बड्डे असो, आधीमध्ये जे काही डेली यूजचे जे कपडे असते ते इथूनच घेतो. तर ते बघा इथं खूप छान छान ड्रेसच्या व्हरायटीज ते दाखवत होते नवीन नवीनमध्ये. तर आता एक असा घागरामध्ये घेतला आणि एक आपलं साध्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला आता पुढे मी दाखवेनच क पुढच्या ब्लॉगमध्ये कोण कुठला घेतला ते. आणि इथल्या कपड्याची क्वालिटी आहे ना खरंच खूप छान असते. आता मला वाटते अन्वीचा दुसऱ्या बड्डेचा ड्रेस अजून आहे, पण आता तिला शॉर्ट म्हणजे असा लेंथला थोडासा कमी येतोय, पण आहे तसा त्याचा कपडा राहतोय. तर दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ शूट केलता, नाही मला वाटते आदल्या दिवशी हा व्हिडिओ शूट केलता, पण राहून गेलता तुमच्यासोबत शेअर करायचा, कारण रोज मी मी मिनी ब्लॉगच तुमच्यासोबत शेअर करते. आणि मिनी ब्लॉगमध्ये ही तुम्ही साडी पाहिलीच असेल, तर ही साडी आहे ना मी ऑनलाईनच मागवली. आतापर्यंत मी ऑनलाईन दोन साड्या मागवल्या आणि दोन्ही पण साड्या छान आलेत. एक ती पैठणी होती जी की फक्त चारशे रुपयाची, आणि ही एक आहे.
मला वाटते सिल्क ब्लेंड असं काहीतरी ह्या कपड्याचं नाव आहे आणि ह्याचा ब्लाऊज पीस खरंच खूप छान आहे. तुम्ही आता मिनी ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर मला आवडली, म्हणजे ऑरेंज कलर माझ्याकडे नव्हता, तर चला म्हटलं बघूया कशी येते काय. आणि ऑनलाईन शॉपिंगचा हा एक फायदा होतो बरं का, आपल्याला आवडली तर आपण ठेवू शकतो किंवा आपण रिटर्न करू शकतो, आपल्याला रिफंडसुद्धा भेटते. त्यामुळे मी साडी काही जास्त मागवतच नाहीत, पण म्हटलं चला कशी येते काय बघूया. पण एवढी छान साडी आली, गोंडे वगैरे खूप छान होते आणि त्याचा सर्वात जास्त आहे ना ब्लाऊज पीसच खूप छान होता. आणि माझ्याकडे आहेत पिंक कलरचे दोन तीन ब्लाऊज, तर चला म्हटलं वेअर करून बघावं, कारण वेअर केल्याशिवाय काय समजत नाही की ही साडी आपल्याला कशी दिसते. आणि त्याचे काठ असे आहे, आहे ना पिंक कलरचे होते, आतमध्ये जी लायनिंग दिसते ना ती सर्व सिल्वर सिल्वर कलरची जरी आहे, त्यामुळे निघण्याचा वगैरे काहीच प्रश्न येत नाही. छान वाटले. आता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्याचीसुद्धा लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर आता मी वेअर केलेली आहे, पिंक कलरचा ब्लाऊज होता, तर चला म्हटलं ह्याच्यावरतीच मॅच करून मिसमॅच करून वेअर करावी, कारण वेअर केल्याशिवाय समजत नाही की साडी ती आपल्याला कशी दिसते, चा चापून चोपून ब बसते की नाही. आणि त्याचा ब्लाऊज पीससुद्धा मी शिवणार आहे, पण अगोदर म्हटलं मी कधी पण कुठली पण साडी आणली की वेअर करून बघतेच, जेणेकरून आपल्याला समजतं. तर बघू शकता असे गोंडे वगैरे आहेत आणि एवढी छान साडी चापून चोपून बसले ना, सिल्क ब्लेंड ह्याचा कपडा आहे आणि ब्लाऊज पीस तर बघू शकता. आता जवळून मी तुम्हाला दाखवलं नाही, त्याच्यावरती आहे ना हत्तीची अशी डिझाईन होती आणि फुल स्लीव्सच स्लीव्जच छान दिसणार आहेत, कारण त्याच्यावरती ज जरीची डिझाईन आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्की कमेंट करून सांगा. आणि काल मिनी ब्लॉगच्या खाली एका ताईने कमेंट केली होती की तू साडी कशी वेअर करते ते आम्हाला दाखव. एकदा मला वाटते बऱ्याच दिवस झाले मी एकदा वेअर करून दाखवलेली, म्हणजे व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा बघा. आणि माझं साडी नेसण्याचं एक सिक्रेटसुद्धा मी पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. खरंच खूप छान सेपमध्ये आपल्याला साडी येत नेसता येते आणि आपल्या साडी नेसल्यानंतर सेपसुद्धा छान दिसतो, तर नक्कीच मी ते सुद्धा सांगेन. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.